नमस्कार, आदाब, जय जिजाऊ, जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. ध्वजारोहण व जयंती या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यक्रमाचे उद्घाटक, मंचावर उपस्थित असलेले प्रशासकीय अधिकारी, ज्येष्ठ अधिकारी, कार्यकर्ता, आमचे पत्रकार बंधू, सर्व उपस्थित मान्यवर, सन्माननीय आदरणीय व्यासपीठ, इथं उपस्थित असलेले आमचे बंधू मित्र, गावातील प्रतिष्ठित नागरिक, मोजे सलगरा (खुर्द), तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र, सर्व भारतीय. ध्वजारोहण व जयंती उत्साहातने साजरी करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलोत. फार आनंदाची व अभिमानाची बाब आहे. जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी अशी शपथ घेऊन घोषणा करत भारतीय स्वतंत्र लढ्यामध्ये सर्वप्रथम क्रांतीची मशाल पेटवणारे, हजारो क्रांतिकारकांना निर्माण करणारे असे महाक्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवे, समाजामध्ये जगण्यासाठी केलं ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केलं ज्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण, आपल्या साहित्यातून कामगार, श्रमिक, शोषित, वंचितांचे आवाज बुलंद करणारे, रशियाला जाऊन मॉस्को या शहरामध्ये आकाशवाणी केंद्रावर जगाला शांतीचे संदेश देणारे आम्हा सर्वांचे लाडके डॉक्टर, साहित्य सम्राट, लोकशाहीर, लोककवी, समाजसुधारक, लेखक तुकाराम भाऊराव साठे म्हणजेच अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 मध्ये सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव ठिकाणी झाला. अण्णाभाऊ साठे यांच्या आईचं नाव वालूबाई साठे, वडिलांचं नाव भाऊराव साठे, भावाचं नाव शंकरराव साठे होते. अण्णाभाऊ साठे यांना दोन पत्नी होते, कोंडाबाई साठे आणि जयवंताबाई साठे. त्यांना तीन अपत्य होते, मुलगा मधुकर साठे आणि दोन मुली शांता आणि शकुंतला साठे. अण्णाभाऊ साठे ज्यावेळेस त्यांची बालपणाची वय होती, ज्यावेळेस त्यांनी छोटे होते, शाळेत जाण्याची वय होती, त्यावेळेस भारत स्वतंत्र झाला नव्हता. या भारतामध्ये संविधान लागू झाला नव्हता. या भारतामध्ये मनुस्मृती लागू होती. त्यावेळेस अण्णाभाऊ साठे खूप हुशार होते. त्यावेळेस जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भेदभाव निर्माण होत होता, जातीवाद होत होती. तू शूद्र आहेस, तू अछूत आहेस, तू ऊच नीच असे प्रकरण होत होते. त्या लोकांनी त्रास देत होते. अण्णाभाऊ साठे यांना शिक्षण त्या लोकांनी घेऊ दिले नाही, म्हणून अण्णाभाऊ साठे 1.5 दिवस शाळेत गेले, पुन्हा शाळेची वाट बघली नाही, त्यांनी पुन्हा शाळेचं तोंड सुद्धा बघले नाही. 1.5 दिवस शाळेत जाणारे अण्णाभाऊ साठे आपल्या भविष्यामध्ये अक्षराची ओळख करून घेतली, पुस्तकाची ओळख करून घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची झुंजार पेन त्यांनी चालू ठेवली. आपल्या भविष्यामध्ये त्यांनी 35 पेक्षा जास्त त्यांनी कादंबऱ्या लिहिले, 19 कथासंग्रह लिहिले, 14 लोकनाट्य लिहिले, 11 पवाडे लिहिले आणि गाणे, छकड्या, लावण्या हे तर त्यांनी शेकडो शाट लिहिले. आता काही तुम्हाला मी कादंबऱ्याचे त्यांचे नाव सांगतो त्यांनी लिहिलेले. फकीरा, वैजंता, वारणेचा वाघ, चिखल्यातील कमळ, अलबुज, चित्रा, मंगला, रूपा, रानकोका, रानगंगा, संघर्ष, मास्तर, फुलपाखरू असे त्यांचे बरेचसे त्यांचे ग्रंथ पुस्तके लिहिलेले होते.
फकीरा ही कादंबरी बरेचसे विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमाला आहे आणि ग्रंथालयामध्ये मोठ्या मोठ्या वाचनालयामध्ये आपल्याला वाचण्यासाठी भेटून जाईल. महाराष्ट्र सरकारने 1961ला फकीरा ही उत्कृष्ट कादंबरी म्हणून अण्णाभाऊ साठे यांना पुरस्कार देण्यात आला. 1961ला रशिया सरकारने अण्णाभाऊ साठे रशियाला बोलवली. अण्णाभाऊ साठे रशियाला गेले. रशियाला जाऊन मॉस्को या शहरामध्ये आकाशवाणी केंद्रावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवनचरित्र पवाड्यामधून जगाला सांगणारे जगातील एकमेव भारतीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ठरले. 1962 मध्ये अण्णाभाऊ साठे लाल बावट्याच्या प्रचारासाठी महाराष्ट्रातील नांदेडमधून बिलोली या जुन्या गावाला 2 दिवस मुक्कामीला होते. अण्णाभाऊ साठे वाटेगावून ते मुंबईपर्यंत त्यांनी पायी गेले कामासाठी. मुंबईला गेल्यानंतर या कार्यक्रमामधून त्यांना त्यांच्या घरच्याची आठवण आली आणि त्यांनी लावणी आणि छकडीमधून म्हणतात, माझी मैना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होत एक आयली, माझी मैना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होत एक आयली. आज बी त्या गीताची गोडी, आज बी त्या गीताची जादू आमच्यामध्ये कायम आहे. अण्णाभाऊ साठे यांचे शायऱ्या आणि कादंबऱ्या महाराष्ट्र राज्यामधून राष्ट्रापर्यंत, राष्ट्रातून विश्व आणि जगापर्यंत पोहोचलेल्या आहेत. अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रत्यक्षात 3 वेळेस भेट झाली. प्रथम भेट 1942 मध्ये एका कार्यक्रमामध्ये, एका संमेलनामध्ये नागपूरला भेट झाली. दुसरी भेट त्याच वर्षी 1942ला मुंबईला भेट झाली. मुंबईला भेट झाली तेव्हा अण्णाभाऊ साठे यांनी एका कार्यक्रमामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की ही हुकुमशाही, ही हुकुमशाही, ही गुलामगिरी, गुलामगिरीची बेड्या तोडा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीर ही पदवी लिहून प्रदान केली अण्णाभाऊ साठे यांना. आपण सांगणार का साहित्य सम्राट लोकशाहीर, ही लोकशाहीर पदवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अण्णाभाऊ साठे यांना दिली. 1949ला तिसऱ्यांदा भेट मुंबईला झाली. अशी प्रत्यक्षात मी आपल्याला 3 वेळेस भेटीचे पुरावे दिलो. अण्णाभाऊ साठे म्हणतात, हे जर सिस्टम जर बदलायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गाने जावं लागेल. म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल घालून घाव म्हणजे सांगून गेले भीमराव, म्हणजे सांगून गेले भीमराव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मला एक सेंटेन्स, एक वाक्य मला इथे आठवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की एक वेळेस संघर्ष नाही केलं तर चालेल, पण विकल्या जाऊ नका. एक वेळेस संघर्ष नाही केलं तर चालेल, पण विकल्या जाऊ नका. ज्या दिवशी तुम्ही विकल्या जाताल त्यावेळेसच लोकशाही संपली म्हणून समजा. ज्या दिवशी तुम्ही विकल्या जाताल त्याच वेळेस लोकशाही संपली म्हणून समजा. अण्णाभाऊ साठे या समाजासाठी, या देशासाठी खूप काही त्यांनी संघर्ष केला. त्यांनी हयातमध्ये होतेच किती वर्ष? त्यांचा जन्म आता 1 ऑगस्ट 1920 ते 18 जुलै 1969. तर दोन्ही तारखेमध्ये आपण डिफरन्स केला, कॅल्क्युलेशन केला. मागे आम्ही 18 जुलैला त्यांची पुण्यतिथी 56वा स्मृती दिवस आम्ही साजरा केलो. तर दोन तारखेमध्ये जर डिफरन्स केला तर 48 वर्ष 11 महिने 17 दिवस हयातमध्ये होते अण्णाभाऊ साठे. एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी या समाजासाठी, या देशासाठी संघर्ष केले. जगाच्या पातळीवर भारताचं नाव यावं, आणि माझा समाज सुधारावं, समाज पाठीमागे राहू नये आणि शिक्षणासाठी, कोणत्याही प्रकरणासाठी, कोणत्याही गोष्टीसाठी माझा समाज वंचित राहू नये, दूर राहू नये म्हणून त्यांनी संघर्ष लढा केला. थोर महात्मांनी एवढी मेहनत, एवढा संघर्ष, एवढा लढा केला, त्यांना त्या प्रयत्नाच्या नंतर त्यांना फळ भेटलं, त्या फळाचे आम्ही भागीदार आहोत. त्यांनी आज संघर्ष केला म्हणून आज आम्ही सुखरूप आहोत, आज आम्ही सुखान आहोत. अण्णाभाऊ साठे म्हणतात, तळपायाची आग मस्तकाला भिडते तेव्हाच क्रांती घडते. महाक्रांती गुरु वस्ताद लहुजी साळवे यांची 230व्या जयंती निमित्त व अण्णाभाऊ साठे यांची 105व्या जयंती निमित्त मी सर्व सलगरा खुर्द वासियांना शुभेच्छा देतो, हार्दिक शुभेच्छा देतो. तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र, सर्व भारतवासियांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय जय हिंद, जय भारत.